शनिवार, 19 जुलै 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुषांनी बाहेर जाऊन येशूचा घात कसा करावा अशी त्याच्या विरुद्ध मसलत केली. पण हे ओळखून येशू तेथून निघाला. तेव्हा बरेच लोक त्याच्यामागे चालले आणि त्या सर्वांना त्याने बरे केले आणि मला प्रगट करू नका अशी त्यांना ताकीद दिली, ह्यासाठी की यशया संदेष्ट्याच्या द्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. ते असे की, पहा, हा माझा सेवक, ह्याला मी निवडले आहे, तो मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे. त्याच्यावर मी आपला आत्मा घालीन, तो परराष्ट्रीयांना न्याय कळवील. तो भांडणार नाही आणि ओरडणार नाही आणि रस्त्यांवर त्याची वाणी कोणाला ऐकू येणार नाही. चेपलेला बुरू तो मोडणार नाही आणि मिणमिणती वात तो विझवणार नाही. तो न्यायाला विजय देईल तोपर्यंत असे होईल आणि परराष्ट्रीय त्याच्या नावाची आशा धरतील. चिंतन. मृत्यूवर विजय हे दर्शविण्यासाठी आपण ईस्टरचा जागरणविधी साजरा करतो. मृत्यूच्या बंधनातून पुनरुत्थित ख्रिस्ताने आपणास मुक्त केले आहे, विजयी केले आहे, हे ख्रिस्तसभा त्या रात्री करते. इस्रायल लोक 430 वर्षे मिसर देशात परतंत्र होते, पापाच्या गुलामगिरीत होते. परमेश्वराने मोशेच्या नेतृत्वाने त्यांना फारोच्या गुलामगिरीतून मुक्त केले, मिसर देशातून बाहेर आणले. याकरिता इस्रायल लोकांनी परमेश्वराप्रीत्य जागरणाची रात्र साजरा केली. याविषयी आजच्या पहिल्या वाचनात आपण सांगितले आहे. पिढ्यानपिढ्या इस्रायल लोक ही स्वातंत्र्याची मुक्तीची रात्र साजरी करतात. त्या दिवशी ते परमेश्वराच्या उपकाराचे स्मरण करतात व परमेश्वराने तांबडा समुद्र विभागून त्यांना कसे बाहेर काढले व फारोच्या सैन्याला समुद्रात कसे गडप केले याचे स्मरण करून परमेश्वराला धन्यवाद देतात.